रमजानच्या पवित्र महिन्यात नमाज अदा करण्यासाठी गेलेल्या चिमुकल्याची अपहरण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना बदलापूरच्या गोरेगाव परिसरातून समोर आली होती. चिमुकल्याची निर्घृणपणे हत्या झाल्याने गोरेगाव परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी पोलिसांनी शेजारी राहणाऱ्या एकाच कुटुंबातील तीन संशयित आरोपींना अटक देखील केली होती. मात्र आता या प्रकरणात हत्येचं धक्कादायक कारण समोर आलंय. शेजारी राहणाऱ्या सफवान मौलवी या आरोपी तरुणाला मयत नऊ वर्षीय चिमुकला सतत चिडवत असल्याने संतापलेल्या तरुणाने त्याचं अपहरण करून हत्या केल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या प्रकरणी badlapur ग्रामीण पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणात कुळगाव ग्रामीण पोलिसांनी सफवान मौलवी, सलमान मौलवी आणि अब्दुल्ला मौलवी यांना अटक केली आहे. तर त्यांच्या कुटुंबातील इतर पाच जणांना ताब्यात देखील घेण्यात आलंय. या प्रकरणात मुख्य आरोपीच्या कुटुंबाचा सहभाग आहे का याचा देखील पोलीस तपास करत असल्याची माहिती ठाणे ग्रामीणचे S P doctor D S Swami यांनी दिली. तसेच इतरही बाबींचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. अटक केलेल्या आरोपींना उल्हासनगरच्या न्यायालयात हजर केलं असता त्यांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. केवळ अल्पवयीन चिमुकला तरुणाला चिडवत असल्याने ही हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आल्याने परिसरात हळहळ व्यक्त होते. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.